शाकाहारी जेवणामध्ये आवर्जून बनवली जाणारी रेसिपी म्हणजे akkha masoor. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी ही प्रसिद्ध आहे. कोणताही मसाला न वापरता फक्त मसुराची चव दिलेली आहे. चला तर आपण सुरुवात करूया. दीड वाटी मसूर घेतलेले आहेत. मसूर मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे याच्यावरचे डस्ट किंवा काही पावडर लावलेली असते ती निघून जाईल. पाणी असं स्वच्छ दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने दोन ते तीन वेळा मसूर धुवून घ्यायचे. चार मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. आता कांदा आणि मसूर याची चव अख्खा मसूरला येते. कांदा भरपूर वापरायचा. कांदा एकदम गुलाबी किंवा ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा, म्हणजे मसूरची आणि कांद्याची टेस्ट एकदम परफेक्ट होते. आता याच्यामधला मी थोडा कांदा बाजूला करते. आता एक मोठा कांदा आहे तो आपल्याला तडक्यासाठी वापरायचा, बाकीचा कांदा आपण आता फोडणीला वापरूया. कांदा भरपूर वापरायचा आहे. अख्खा मसूरसाठी तेलाचं प्रमाण पण जास्त वापरायचं आहे. आता इथं मी पाव वाटी तेल घातलेलं आहे. तेलाचा तवंग दिसला पाहिजे इतकं तेल वापरायचं आहे. मोहरी घालूया अर्धा चमचा. मोहरी तडतडू द्यायची व्यवस्थित. मोहरी फुटली की जिरे घालूया. जिरे पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. गुलाबी रंगावर जिरे भाजून घ्यायचे. कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर. तर कढीपत्ता आणि कोथिंबीर अगोदर घालून घ्यायची, म्हणजे हिंग करपत नाही. हिंग घालूया. दोन आमसूल घालून घेऊया. आता हे थोडंसं परतून घेऊया. फोडणी व्यवस्थित झाली पाहिजे, म्हणजे मसुराला चांगली चव येते. आता आपण कांदा घालून घेऊया. आता दीड वाटी मसूर होते तर दीड वाटी कांदा घालायचा आहे. जितका मसूर आहे तितकाच कांदा घातलेला आहे मी. कांदा एकदम गुलाबीपेक्षा पण डार्क रंग आला पाहिजे, अशा पद्धतीने भाजून घेऊया. ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा व्यवस्थित भाजला जातो, लवकर भाजतो. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. आता ह्याच्यावर झाकण ठेवून पण परतला तरी चालेल, वाफेमुळे कांदा लवकर शिजला जाईल. कांदा एकदम मस्त भाजलेला आहे, ब्राउनिश कलरवर भाजून घ्यायचं. कांद्याची चांगली चव येते आपल्या अख्खा मसूरसाठी. कांदा अगदी व्यवस्थित भाजला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा सोडा टाकूया. ढाब्यावर जी चव असते आपल्या मसूरला जी चव येत नाही, आणि ढाब्यावर जी चव असते ती या सोड्यामुळे येते, त्यासाठी सोडा घालायचा आहे. पाव चमचा अगदी सोडा घातलेला आहे. आता टोमॅटो घालूया. टोमॅटो एक बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो घ्यायचा. टोमॅटो कांद्याबरोबर परतून घेऊया आणि टोमॅटो पण अगदी कांद्याबरोबर विरघळला पाहिजे. यावर टाकूया हळद, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, गरम मसाला, मीठ आणि व्यवस्थित परतून घेऊया. मसूर घेऊया. तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मसाला व्यवस्थित भाजला की मसूर टाकून घेऊया. आता कांदा टोमॅटो बरोबर मसूर परतून घ्यायचा आहे. मसूरला चटका बसला पाहिजे, तेलाचा चटका बसला पाहिजे, म्हणजे मसूर भाजले जातील. तेलावर जितकं आपण परतू तितकं चांगली चव येते. दोन ते तीन मिनिट आपण मसूर पूर्णपणे परतून घेऊया. तेलावर मसूर भाजला गेला पाहिजे. मसूर तेलावर भाजला गेलेला आहे आणि तेल सुटलेलं आहे मसूरला. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी घालायचं, गार पाण्याचा वापर करायचा नाही. एक दीड पेला पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये.
जसजसा मसूर शिजेल तसं आपल्याला पाणी लागत राहील. थोडं थोडं पाणी घालत राहायचं, गरम पाणी घालत राहायचं. आता आपण शिजवून घेऊया हे. आता कुकरमध्ये जर तुम्ही लावला मसूर तरी पण चालेल, पण कुकरला एकच शिट्टी द्या, कारण मसूर जास्त शिजला तर त्याची फुलं असतात ती वेगळी होतात, डाळ वेगळी होते आणि वरती फुलं तरंगतात. यासाठी मी कुकरला नाही लावलेलं, भांड्यातच शिजवून घेत आहे. आता याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, ह्याच्यावर पाणी ओतून घेऊया. आपल्याला लागेल तसं हे पाणी, गरम पाणी मसूरमध्ये घालत राहायचं. मध्यम आचेवर मसूर शिजवून घेऊया. एक पंधरा ते वीस मिनिट लागतील मसूर शिजण्यासाठी. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपण बघूया. तेल सुटलेलं आहे पुन्हा एकदा. जसजसा मसूर शिजत येईल तसं तेल सुटत जातं. आता हा मसूर शिजताना मी दोन ते तीन वेळा घोटून घेतला होता. आता मसूर शिजलेला आहे, घोटून घेऊया. स्मॅशर वापरायचं नाही, रवीने थोडासा असा घुसळून घ्यायचा. स्मॅशर वापरला तर मसूरचा अगदी लगदा होईल. तसं करायचं नाही आपण, मसूर आपल्याला दिसला पाहिजे, अख्खा मसूर दिसला पाहिजे याच्यामध्ये. थोडं थोडंसंच घुसळून घेऊया. आता घुसळल्यामुळे थोडासा दाटसरपणा येतो मसाल्याला. आता पाणी जितकं घातलं होतं त्याच्यामध्येच मसूर शिजलेला आहे. मी आता वरतून पाणी घातलेलं नाही, दीड पेला पाणी घातलं होतं, त्याच्यामध्ये मसूर अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. मसूर असा शिजत ठेवूया, तोपर्यंत तडक्याची तयारी करूया. तडक्यासाठी मी एक छोटी कढई तापत ठेवलेली आहे. तीन चमचे तेल टाकलेले आहे. जिरे टाकून घेऊया. जिरे भाजलेले आहेत. आता लसूण टाकूया. लसूण आठ ते दहा पाकळी घेतलेल्या आहे आणि मी हा कापून घेतलेला आहे, थोडासा जाडसर कापून घेतलेला आहे. ठेचून घेतला तरी पण चालेल. लसूण आपल्याला खाताना तोंडात आला की चांगली चव लागते. आणि हा एकदम ब्राउनिश कलरवर भाजून घेऊया. लसूण असा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा. ब्राउनिश कलर झालेला आहे लसूणचा. आलं टाकूया. आलं पण तेलावर परतून घेऊया. एक इंच आलं घेतलेलं आहे आणि ठेचून घेतलेलं आहे. लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. कोथिंबीर टाकलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर एक चमचा टाकूया. तिखट आपल्या चवीनुसार ठेवा. आता उरलेला कांदा होता तो टाकून घेऊया. कांदा पण भाजून घेऊया. एक दोन मिनिट झाकण ठेवलं होतं, कांदा भाजलेला आहे. कांदा व्यवस्थित मऊ करून घ्यायचा. आता कांदा भाजलेला आहे, तडका अगदी व्यवस्थित झालेला आहे. मसूर आपल्या शिजत आहेत, त्याच्यातला एक पळी मसूर काढते मी आणि या तडक्यावर आपण घालून घेऊया. मिक्स करून घेऊया आणि आपला हा तडका आपण मसूरवर ओतून घेऊया. तडका ओतून घेऊया अख्खा मसूरमध्ये. थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घालून घेते, म्हणजे सर्व तेल येईल व्यवस्थित. तडका व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता खूप जास्त पातळ ठेवायचं नाही, खूप जास्त घट्ट करायचं नाही. अशा पद्धतीने आपला अख्खा मसूर तयार आहे. आपण शिजताना घोटत राहायचं पळीनं वगैरे, त्यामुळे चव चांगली येते. अख्खा मसूर आपला तयार आहे.
कोणताही मसाला न वापरता akkha masoor बनवलेला आहे. अगदी ओरिजिनल चव आहे. स्वादिष्ट रुचकर akkha masoor तयार आहे.